अरे वाजवा तुम्ही, वाजवा.
होय, हे काय नाटक चाललंय? अरे थांबवायचं आता, बस झालं.
ए मंजिरी, काय आज पण आपली कंप्लेंट केली का काय?
ए राया, आज मी नाही केली कंप्लेंट, अजिबात नाही.
आज आपण स्वतःहून आलोय, कळलं का? आणि तुमचं हे सगळं आहे ना नाटकं आत्ताच्या आत्ता बंद झाली पाहिजे.
हो साहेब, आज काय करताय? अहो इथं काय नुसतं नाटकी करत नाही, ते समजायचं येड लागलंय.
प्रिव्ह्यूला आले.
तिथं आम्ही आलोय प्रिव्ह्यूला.
रिव्ह्यू?
हा.
अरे काय याला येडबीड लागलंय का रे?
वय वय, मलाच नाही समजायचे लागले, समजायचे याड लागले प्रेमाच्या. चला नाचा रे साहेब, या तुम्ही बस.
पासून आभारी आहोत आम्ही की आज तुम्ही वेळात वेळ काढून आज आमच्या या प्रिव्ह्यूसाठी इथे हजेरी लावली. Thank you.
आणि जसं आज आम्हाला आता इथे वेड लागलं होतं, तसंच I hope या सिरियलने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लागेल.
तर चला भेटूया आतमध्ये. आम्ही काय राडा केला तुम्हाला आतमध्ये दिसेलच आणि ते मग तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा जसं कायम पोहोचवता, कारण तुमच्याशिवाय आमची सिरियल लोकांपर्यंत पोहोचणार नाही.
हा.
सो चला, धन्यवाद. सगळ्यांनी एकदा बोलूया, येड लागलं प्रेमाचं.
येड लागलं प्रेमाचं.